सदाभाऊ खोत यांच्या संदर्भात बातमी आहे. सदाभाऊ खोतांविरोधातील खटल्याची आज सुनावणी होणार आहे. कोरोना काळामध्ये आंदोलन केल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. आज अंतिम निकाल येण्याची शक्यता वर्तवली जाते. कोरोना काळात आंदोलन करणाऱ्या सदाभाऊ खोत यांच्या विरोधातील खटल्याची आज सुनावणी केली जाणार आहे. निफाडच्या प्रथम वर्ग न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार आहे. कांदा निर्यात बंदी विरोधात सदाभाऊ खोत यांनी त्यावेळी आंदोलन केलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, काय अधिकचा तपशील आहे?
अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे, कारण कोरोना काळामध्ये सदाभाऊ खोत यांनी निफाड परिसरामध्ये आंदोलन केलेलं होतं. कोरोनाचे त्यावेळेस नियम होते, त्या नियमांचे भंग करून खोत यांनी हे आंदोलन केल्याने या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झालेला होता. मागच्या काही वर्षांपासून निफाड न्यायालयामध्ये या सगळ्या संदर्भात सुनावणी चालू आहे आणि त्या संदर्भात आज अंतिम निकाल येईल एक अशा पद्धतीचा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे निफाड न्यायालयाकडून आज नेमकं काय निर्णय येतो हे बघणं महत्त्वाचं असेल.
अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.